आपण आपलं कार्य हे चोख पद्धतीने पार पाडावं, कारण दिलेली प्रत्येक कार्य हे आपलं कर्म म्हणून जर आपण पार पाडलं तर त्यामागून मिळणारा आनंद, त्यामागून मिळणारं उपजीविकेचं साधन हे आपल्याला योग्य प्रमाणात आणि पुरेशा प्रमाणात उपलब्ध होऊन जात असतं. कारण जर आपण आपल्या कामावरच प्रेम नाही केलं, आपल्या कार्यावरच जर आपण प्रेम नाही केलं तर आपल्याला त्या कार्यामधून मिळणारं देखील समाधान कसं लाभू शकतं? कामाप्रती जर प्रेम असेल तर आपल्याला त्या गोष्टीमध्ये आनंद देखील तेवढाच मिळतो आणि त्यापासून मिळणारं उत्पन्न असेल किंवा आपलं उदरनिर्वाह त्याच्यावर चालत असेल तर तो देखील समाधानकारक किंवा आनंदमय वातावरणामध्ये पूर्ण होऊ शकतो. जसं की संत संताजी जगनाडे महाराज यांनी काय सांगितलं की त्यांचा जो तेलाचा व्यवसाय होता, तेलघाणा होता, तर तो तेलघाणा हे कशा प्रकारे त्यांची उपजीविका भागवत होता आणि त्या तेलघाण्याविषयी देखील काय वाईट बोलल्या जायचं किंवा कशा प्रकारे काय काय शब्द वापरले जायचे, परंतु तोच घाण्याचा प्रकार हा देवकार्यामध्ये सुद्धा किती महत्त्वाचा ठरतो हे त्यांनी आवर्जून सांगितलेलं आहे. कोणतंच काम असं प्रकारे आपण वाईट म्हणून घेऊ नये, कारण प्रत्येकाला काहीतरी एक आधार असतो, प्रत्येक कामाचं काही ना काही विशेष असं एक महत्त्व असतं. संत जगनाडे महाराज त्यांच्या अभंगामधून अशाच प्रकारे घाण्याचं आणि आपण एखादं कार्य जर सिद्धीस न्यायचं ठरवलं, आपण प्रयत्न प्रामाणिकपणे करत राहून जर ते कार्य पूर्णत्वास न्यायचा प्रयत्न केला तर आपोआपच ते काम हे ईश्वराचं होऊन जातं, ते काम त्या पांडुरंगाचं होऊन जातं आणि बरोबर पांडुरंग ते कार्य पूर्णत्वास नेतो. आपण फक्त त्यावेळेला मग निमित्त मात्र राहतो, कारण आपण जर त्या कामामध्ये विश्वास ठेवून आपलं सर्वस्व झोकून देऊन जर पूर्णत्वास ते काम नेण्यासाठी प्रयत्न केले तर त्यामधून आपल्याला जो आनंद मिळतो तो आनंद चिरकाळ आणि अनंत काळ टिकणारा असतो. आणि ते कार्य जर भक्तिभावानं केलं, त्या कार्यामध्ये फसवणूक जर नाही झाली कोणाची किंवा लुबाडणूक जर नाही झाली कोणाची, तर अशा प्रकारचं कार्य हे पूर्णत्वास न्यायची जबाबदारी त्या ईश्वराची असते, कारण ईश्वर त्याच्या भक्ताला कधी नाराज करत नाही. म्हणून तर संत जगनाडे महाराज त्यांच्या अभंगामधून ह्या कामाविषयी आपलं मत किंवा अभंगारूपी माध्यमातून ते काय व्यक्त करतात, ते म्हणतात की निंदक हा घाणा म्हणावा तरी शुभ कार्याआधी भरतात, श्रीकृष्णाचे लग्नी भरियेला घाणा म्हणवेना कोणा निंदक तो, संतू म्हणे म्या तो घाणा भरियेला सिद्धीस तो नेला पांडुरंगे. म्हणजे ह्या घाण्याला निंदक म्हणून म्हणल्या जातं. मग निंदक जर हा घाणा म्हणावा तर अशा प्रकारे निंदक कसा असू शकतो, हा त्यांचा मूळ प्रश्न होता. कारण श्रीकृष्णाच्या लग्नाच्या वेळेस देखील हाच घाणा भरला होता. शुभ कार्य करताना किंवा चांगलं कार्य करताना हा घाण्याची पूजाच करतात, घाणाच भरला जातो. मग हा निंदक तरी कसा म्हणावा, कोणीच त्याला निंदक म्हणलं नाही त्यावेळेस तर. असा त्यांनी मूळ प्रश्न म्हणजे कोणत्याही कर्माविषयीची चांगली कामाची चांगली जाणीव ठेवावी या उद्देशाने कदाचित केलेला असेल.
तर असा हा घाणा कोणत्याही शुभ कार्याच्या वेळी भरला जातो. ज्यावेळेस श्रीकृष्णाच्या लग्नाच्या वेळेस हा घाणा भरला त्यावेळेस कोणीही निंदक म्हणून त्या घाण्याला पुढे आलं नाही की हा निंदक म्हणायचा प्रयत्न केला नाही. म्हणजे हा चांगलाच आहे, हे कर्म चांगलंच आहे, हा घाणा काही वाईट नाही आहे, अशा प्रकारचं त्यांचं मत त्यांनी त्यांच्या अभंगरूपी माध्यमातून मांडलं. ते शेवटी आणि पुढे जाऊन काय सांगतात याच घाण्याविषयी किंवा आपल्या कर्माविषयी, तर संतू म्हणे म्यातो घाणा भरियला आणि सिद्धीस नेला पांडुरंगे. म्हणजे काय की संत संताजी जगनाडे महाराज म्हणतात की तो घाणा ज्याला निंदक म्हणून म्हणलं गेलं तोच घाणा ज्याला की शुभकार्याच्या अगोदर देखील त्याला पूजल्या जातं, शुभकार्याच्या वेळेस त्याला पूजल्या जातं, ज्या घाण्याला श्रीकृष्णाच्या लग्नाच्या वेळेस पूजल्या गेलं त्यावेळेस कुणी निंदक नाही म्हणालं, असा हा घाणा मी भरेला आहे आणि मी हा तो घाणा भरलाय, परंतु हे कार्य सिद्धीस नेण्याचं काम हा पांडुरंगानं केलंय. म्हणजे ज्या ज्या गोष्टींच्या मागं पांडुरंग असतो, देव असतो, ते ते कार्य हे शुद्ध, निर्मळ, स्वच्छ, प्रामाणिक आणि भक्तिभावाचंच असतं. म्हणून आपण देखील आयुष्यामध्ये चांगल्याच कार्याच्या मागं लागावं. कोणत्याही वाईट गोष्टीच्या मागं लागून आपलं आयुष्य आणि आपला भक्तिभाव हे खराब करून घेऊ नये. जय जय रामकृष्ण हरी.